डोकं ना डोकं बघत असेल व्हिडिओ तर तुम्हाला सांग, असं बोल ना बिंदास मध्ये म्हणून. हा माझा ड्रेस बघा, थांबा. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे सात वाजले आहे आणि सात वाजता मी हा ब्लॉग सुरू करते आहे. दोन तीन दिवस काय माझा व्हिडिओ नाही आलेला, कारण की मी काल पिंपरीला गेले होते आणि तिकडनं बघा मी लाडूला मला हे बघा इकडे बघा ही शॉपिंग दाखवणार आहे तुम्हाला काय घेतलं आहे बघा, दिसलं का? आणि मी साहिल विराजला काहीच नाही घेतलेलं, सांगते तुम्हाला काय झालं. तर मी हे पण तुम्हाला दाखवते आहे. मी एक ड्रेस, इतका सुंदर ड्रेस मला भेटला आहे आणि लाडूसाठी मी दोन ड्रेस घेतले आहे दिवाळीसाठी. आणि माझ्याकडे एक साडी आहेच ऑलरेडी, ती मी दिवाळीच्या दिवशी घालणार आणि हा जो ड्रेस घेतला हा मी आपल्या पाडव्याला घालणार असं. आणि दोन तीन दिवस व्हिडिओ नाही आलेला, कारण की टेन्शन इतकं आहे ना डोक्यामध्ये. ॲक्च्युली साहिलचं कसं झालं आहे ना, साहिल काहीच म्हणजे असं बोलतच नाही, म्हणजे स्पष्ट माणसाने बोलायला पाहिजे ना, तो बोलत नाही. आणि त्याला सपोर्ट करायला आहे विराज. तुम्हाला खरं सांगते, हे दोघं भाऊ आहे ना, म्हणजे एकमेकाचं सगळं, दोघांना एकमेकाचं सगळं माहिती आहे, पण माझ्यापासून आहे ना हे दोघंजणं लपवतात. तर साहिलचं आता काय म्हणणं आहे ना, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी इथे येण्यासाठी किती पहिले रड रडायची, मला इकडे यायचं आहे, मला महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या माहितीच आहे. तर आता मी इकडून तिकडून इथे आली आहे, आता दिवाळी आहे. मी तुम्हाला बोलले पण होते की साहिल विराज बड इकडे आपल्या दिवाळीसाठी मी त्यांना बोलवणार आहे आणि आईलासुद्धा मी बोलवलं आहे इकडे. तर विराजचं तर काही नाही, विराज बोलला मम्मी मला सोळा सतराला माझी एक्झाम संपणार आहे तेव्हा मी येतो, तो काही नाही बोलला. पण साहिल बोलतोय की मी येणार नाही. तर साहिल काही येणार नाही आहे आणि याचं कारण मीही तुम्हाला सांगू शकत नाही. मी त्याला भरपूर प्रयत्न केला विचारायचा की तुला काय झालं आहे, काय प्रॉब्लेम आहे, तू काय येणार नाही. त्यांनी असं बोलायला पाहिजे, सांगायला पाहिजे ना, तो तो काही मला बोललाच नाही. आणि बघूया मी त्याला ना परत एकदा उद्या कॉल करल, काय ते मला स्पष्ट सांग की तुला माझ्याकडनं काही प्रॉब्लेम आहे का, तू का नको, मी इथं तुमच्यासाठी मी इथं आले एवढं लांब. हां, सगळे तुम्ही मला म्हणताय की तुम्ही आता ह्या वर्षी सगळे मिळून दिवाळी साजरी करा आणि हा साहिल असा करतोय. त्याच्यामुळे मी ते माझं काय होतं ना, मी पिंपरीला गेले ना तर तिघांना एकसारखेच कुर्ता सेट मला घ्यायचे होते, ते घेऊया म्हटलं. पण ना साहिल म्हटलं मी येणार नाही मम्मी, मला कपडे पण घेऊ नको. तर मग मी विराजला फोन केला की मला सांग तू काय झालं आहे विराज, तो का नाही येणार आहे. तर त्याला म्हटलं मग एक काम कर विराजला म्हटलं, तू मी तुला जेव्हा सुट्टी लागेल ना तू साहिलला घेऊन कपडे घ्यायला जा, मी पैसे टाकते तुम्हाला इकडनं आणि कपडे घ्या आणि तू त्याला विचार की काय झालं आहे. कारण की माझ्या मुलांना ना मी आणलेले कपडे एकतर आवडत नाही, माझी पसंत माझ्या मुलांना अजिबात आवडत नाही, ते त्यांची ती पसंत, त्यांची चॉ त्यांची पसंत मला आवडत नाही, आमच्यात आहे हा प्रॉब्लेम. तर त्यांना म्हटलं तुम्हाला जसं कपडे घ्यायचे तसे तुम्ही कपडे घ्या, तुमच्या पसंतीने कपडे घ्या, मी तुम्हाला पैसे पाठवते. मग विराजला म्हटलं तू मला सांग की त्याला काय प्रॉब्लेम आहे, तो का नको म्हणतोय ते तू त्याला तू त्याला विचार, पण तुम्हाला म्हणजे तुम्हाला सांग सांगणार आहे असं त्याला कळून देऊ नको, नाही तर तो तुला पण सांगणार नाही साहिल.
पण मला माझ्या घरच्या असे बरेच वेळा म्हणलेले आहे की विराजला सगळं माहिती असतं साहिलचं, पण विराज माझ्यापासून लपवतो. ह्याच्या आला हे दाखवते ड्रेस. मी काल गेलते ना पिंपरीला, खूप गर्दी बाबा पिंपरीला. तुम्ही व्हिडिओ बघा इथे पिंपरीचा,
टेन्शन खाऊ टेन्शन नाही, आपण सगळं सोडून दिलंय बघा. आपलं निवांत राहायला कोणाचा विचार नाही करत आपण.
बघितला का व्हिडिओ? एवढी गर्दी होती पिंपरीमध्ये. मी एकटीच गेले होते, लाडूला घरीच ठेवलं होतं. आणि मग मी काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे मला, परवा दिवशी लाडोने स्वतःहून ब्लॉग बनवला आहे. मला म्हटली मम्मी आज मैं व्हिडिओ बनाती हूँ, हाँ तू मोबाईल पकडना और पूरा मेरा मैं व्हिडिओ बनाऊंगी. म्हटलं म्हणजे तिला ब्लॉग बनवायचा होता लाडूला. तर म्हटलं ठीक आहे बनव बाई. तर मी व्हिडिओ <laughs> पकडला, तिने तो ब्लॉग बनवला, ती तुमच्याशी बोलती आहे. नंतर ती मॉडेल बनली आहे. बरंच ते ह्याच्या व्हिडिओमध्ये मी ॲड करते, तुम्ही लाडूची गंमत नक्की बघा या व्हिडिओमध्ये, तुम्हाला अगदी इतकं हसायला येईल ना. मग तिच्या पप्पाने तिचा शूट व्हिडिओ शूट म्हणजे शूटिंग केली आहे ती, आणि ती मॉडेल बनली ना. पप्पाला म्हणते पप्पा तुम्ही ना माझ्या कॅमेऱ्यामधून तुम्ही शूट करा. इतकं छान व्हिडिओ झालेला आहे ना, तुम्ही पुढे ॲड करते, तुम्हाला मी कपडे दाखवते आणि तो व्हिडिओ मी पुढे ॲड करते, तुम्ही नक्की बघा लाडूचा व्हिडिओ, खूप मजा येईल तुम्हाला बघायला. तर बघा हा ड्रेस मी तिला घेतला आहे. माझा व्हिडिओ क्लिअर नाही येते का? येतोय ना? चेहरा कसं झाला आहे मला, मला टेन्शन झालं आहे हो खूप. असं माझी मुलं असे करताना मला खूप टेन्शन झालं आहे. असं जाऊ दे आता, बघू काय होतं उद्या, मी तुम्हाला सांगेलच, परत त्याला फोन करेल. हे बघा हा घेतला आहे, हा लाडूसाठी घेतला आहे मी, छान आहे ना. हा पाडव्याच्या दिवशी घालायला म्हटलं. याच्यावर ना अशी पॅन्ट आहे, हे बघा प्लाझो पॅन्ट आहे आणि ओढणी आहे. लाडूचा आणखीन एक ड्रेस आहे, माझा ड्रेस पण खूप छान आहे आणि ही अशी ओढणी आहे. हे मी पिंपरीला घेतला आहे. हा ड्रेस तिचा पंधराशे रुपयाचा आहे. आणि हा इतका छान ड्रेस ना लाडूचा, मल्टी कलरच्या बांगड्या पण घेतल्या बघा. आणि हा एक सेट घेतला तिला घालायला गळ्यात. आणि हा ड्रेस बघा तिचा दिवाळीचा, हा खूप छान आहे. हा तिला दिवाळीच्या दिवशी घालणार. हे बघा दिसला का बघा, असा आहे, ठीक आहे. आणि याच्यावर हा प्लाझो आहे, प्लाझो म्हणजे स्कर्ट आहे वाटतं, नाही स्कर्ट नाही प्लाझो आहे बघा. एवढा मोठा प्लाझो आहे ना, हे बघा कसं दिसेल तो ते दिवाळीच्या दिवशीच बघा तुम्ही तिला आता. आणि याच्यावर सुद्धा अशी छानशी ओढणी दिलेली आहे. हा ड्रेस तिचा आहे अडीच हजाराचा. लहान मुलांचे कपडे खूप महाग आहे, पण कापड चांगला आहे.
हे दोन ड्रेस घेतले आहे मी फक्त. माझ्या मिस्टरांना काही घेतलं नाही. माझ्या मिस्टरांना पण मी घेतलेलं आवडत नाही. असं त्यांना मी बघू आता कसं घ्यायचं, काय घ्यायचं. आणि हो, माझा ड्रेस आहे हा. माझा ड्रेस बघा हा, थांबा. मी गोल्डन कलरचा घेतला आहे, खूप सुंदर आहे. हे बघा. आणि याची ओढणी दाखवते हा तुम्हाला. ओढणी फुल अशी वर्कची आहे ना, बॉटल ग्रीन कलरची. त्याच्यामुळे ना हा ड्रेस इतका छान वाटत होता ना. हे बघा, हे बघा, है ना, आहे ना छान. हा मी पाडव्याला घालणार आहे. हा पण आहे अडीच हजाराचा ड्रेस आहे हा पण. किंमत पण सांगते, परत तुम्ही मला विचारत आहे कितीचा आहे, तर हा पण अडीच हजाराचा आहे. हा लाडूचा पण अडीच हजाराचा आहे आणि तो दुसरा आहे तो पंधराशेचा आहे असं. तर तुम्ही आता ना दाखवलं आहे तुम्हाला, एवढं शॉपिंग केलं आहे. बाकी काय नाही, दिवाळीचं सामान आहे, <laughs> झाडू वगैरे हे सगळं शॉपिंग केलं आहे. छोट्या मोठ्या वस्तू आहे, तर त्या सगळ्या शॉपिंग केलं आहे. आता मी तुम्हाला काही दाखवत नाही, कारण माझा माझा मूड नाही आहे काही गोष्टींचा. तर ठीक आहे, लाडूचा परवाचा व्हिडिओ जो आहे तो मी याच्या पुढे ॲड करते, तो तुम्ही नक्की बघा, ठीक आहे. आणि एन्जॉय करा व्हिडिओ. मग मी तुमच्याशी परत येते बोलायला.
कैसा है तुम्हें Maharashtra, आप कैसे हो? जो मेरा लाइक नहीं करेगा तो उससे कट्टी हो जाऊंगी. आज पता है दोस्तों, ये मेरा सब्सक्राइब का वीडियो है, आपको पसंद आया क्या? लाइक कीजिए जल्दी जल्दी और सब्सक्राइब भी कीजिए. ऊपर वाइट कलर का बटन दबा दीजिए तो मेरा वीडियो आएगा और मेरा वीडियो आएगा और आप देखोगे ना मेरा वीडियो सच में देखोगे, ठीक है. कल देखना, कल मैं आपके घर पे आऊँगी ना, तब आप मुझे प्यार करोगे, फिर चॉकलेट भी दोगे ना, ठीक है. मैं कल आपके घर आऊँगी, फिर आप मुझे चॉकलेट देना कल. बाय. मैं मैं पापा के लिए अपने लिए खाने बना रही हूँ, पापा के लिए खाना बनाने वाली हूँ मैं अपने हाथों से. मम्मी दिखाएगी आप सबको, देखना है आपको, ठीक है. दिखाऊंगी मैं आपको आज, आज दिखाऊंगी मैं आपको खाना कैसे बनाते हैं. कल कल मेरा कमर दर्द हो रहा है और, और जैसे मम्मी का कमर दर्द हो रहा है ना, कल कल दर्द होता है ना मेरी मम्मी का कमर दर्द, इसीलिए मेरा भी कमर दर्द हो रहा है. मेरे तरफ से सबको हैप्पी दिवाली. आप मेरे घर आना दिवाली में. हाँ तो अभी मैं जाऊँ, खाना बनाना है, बहुत काम है.
हां,
हेलो दोस्तों, मैं पापा के लिए खाना बना रही हूँ अपने लिए.
ये क्या बना रही हो?
इतना बना रही हूँ, आप खुद ही समझ जाओगे.
खुद ही समझ जाएंगे. ओ अच्छा, गोलगप्पे बना रही हो आज.
गोलगप्पे बना रही हूँ.
ओ पापा के लिए तो आज गोलगप्पे बना रही हैं लाडो.
मेरा गोलगप्पा, इसमें थोड़ा सॉस भी डाल दो.
अच्छा, सॉस डाल देती है. चलिए गोलगप्पे बन गए हैं गोलगप्पे. अभी पापा को खाने के लिए देना है गोलगप्पे.
अरे रुको सही, पहले मैं पापा को पानी भी देती थी ताकि तीखा नहीं लग सके.
अरे तीखा नहीं लगे, पापा को पहले पानी भी दे रही है.
पानी दे दे पीना.
अच्छा, पानी भी दे रही है पापा के लिए.
अरे बंद.
ऐसे
तो दोस्तों मेरे पापा का खाना हो गया. मैं मॉडल बनने वाली हूँ, पापा मेरा वीडियो शूट करेंगे, आप देखोगे ना, लाइक भी करोगे ना?
पापा चलिए, लाडो का फोटो शूट करना है. लाडो अच्छे अच्छे पोज देंगी तैयार होके.
बाय जी.
अभी लाडो आएगी तैयार होके.
तो मैं रेडी हो रही हूँ, पाउडर लगा रही हूँ पे ताकि सुंदर लग सकूँ और और फेस भी चमकदार लगे सके, स्किन भी गोल करेगी और और अच्छी दिखूंगी. मैं मैं आज मॉडल बनने वाली हूँ और पापा मेरा वीडियो शूट करने वाले.
अच्छा, आपका फोटो शूट होने वाला है ना?
हाँ चलो बाय दोस्तों, वीडियो में रहिए दोस्तों, मैं रेडी हो रही हूँ, जल्दी लाइक और शेयर दोनों के लिए सब कीजिए और ऊपर एक व्हाइट कलर का बटन दबा दीजिए.
ओके, वीडियो में रहिए दोस्तों, मैं रेडी हो रही हूँ. अच्छा, ओके.
फिर मैं पेंसिल है, पेंसिल आईब्रो पेंसिल है, मैं ये लगाने वाली हूँ, ये लिपस्टिक
अच्छा, क्या है वो? अच्छा. <laughs>
ये भी लगा दिया और ये भी लगा दिया साथ में. हाँ आपको अच्छा लगेगा ना? ठीक है
नहीं नहीं, गलत लगा है थोड़ा सा, मैं ठीक कर देती हूँ आपको, रुको.
ठीक है मॉम.
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on. Give it to me. Give it to me. Gorgeous with attitude, in every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your duty work.
जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा.
Tell 'em like it is. I can't hear.
दिलकश लगे ये जलवा, मैं कश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा, नशा ही नशा.
Throw it up, throw it up.
आग सी रवानियां लेती है अंगड़ाइयां, ये जला दे दिलों में चिंगारियां. ये जलवा, ये जलवा, फैशन का है ये जलवा, ये जलवा, ये जलवा, फैशन का है ये जलवा, ये जलवा.
ब्यूटीफुल.
ये वाली हाँ अब हो गया, खराब हो जाएगा, ये बच्चा वाला है.
हाँ, बहुत अच्छा.
अगर आपका
अब बहुत अच्छे लग रहे, बहुत अच्छी लग रही, बहुत अच्छी लग रही मेरी कुल्लू, है ना? मैं झिंगा लाला. हम्म.
हेलो दोस्तों, आज के लिए बस, और मैं जा रही हूँ अपने पापा के साथ बबल गेम में, जूता पहन के, यूनिकॉर्न वाला. हाँ मैं अच्छी मैं अच्छी रुकूंगी ड्रेस में. हाँ बाय. तो दोस्तों मेरा से वीडियो अच्छा लगा तो लाइक कीजिए और सब्सक्राइब भी कीजिए, दोनों कीजिए. मैं जाओ दोस्तों, अपने अपने पूरा वीडियो सब्सक्राइब किया ना तो मैं सबसे कट्टी हो जाऊंगी.
<laughs> तो चलिए लाडो अब जा रही है बबल गेम में. अगर आपने पूरा वीडियो नहीं देखा तो लाडो सबसे कट्टी करेगी, है ना लाडो?
Bye bye.
आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना? तर बघितला का व्हिडिओ <laughs> लाडोचा? आणि चला मग अजून काय, तर चला आता मी साहिलला परत एकदा फोन करते. मी त्याला कंटिन्यूस त्याला फोन करते की तू मला सांग, मला काय झालं आहे काय नाही, तुला काय पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणलं ना गाडीचं, गाडी त्याला पाहिजे, तर नाही, त्या गाडीचा विषय नाही आहे, हा विषय वेगळाच आहे. त्याला न येण्याचा हा विषय एकदम वेगळा आहे, गाडीचा काहीच विषय नाही आहे. त्याला माहिती आहे तेवढे पैसे अजून ॲडजस्ट नाही होणार, कारण की आम्ही आता जस्ट इकडे आलो आहोत. सगळ्या गोष्टी बघूनच सगळ्या गोष्टी करणार ना, लगेच गाडी घेणं पण सोपं नाही ना. तर तो विषय नाही आहे. पण मी त्याला विचारलं तुला गाडी घेतली नाही म्हणून तू असं वागतोय का, तर तो नाही म्हटला मला गाडीचा काही विषय नाही आहे. तर तो नाही म्हटला. काय माहीत आता तो येतो का नाही येतो. तो नाही आला तर मी दिवाळी नाही करणार, मी तुम्हाला खरं सांगते, मी नाही काय करणार. मी छोटंसं लक्ष्मीपूजन करणार, मी तयार पण नाही होणार. तो जर नाही आला ना, मी त्याला मी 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 व्हिडिओ बनवते आहे आणि तू ऐकत असेल ना साहिल, तू जर नाही आला तर मी ना मी तयार पण होणार नाही. फक्त ते लाडूला तयार करल. आला विराज तर विराज. आणि माझ्या आईचं पण काही खरं नाही आहे, येते नाही येते, आईचं पण काही खरं नाही आहे. तर साहिल तू जर नाही आला तर मी तयार होणार नाही, मी काही नाही, मी काहीच नाही. तू ये, तू नको असं करू. आणि काय चुकतंय माझ्याकडनं ते तरी मला सांग. तू बघत असेल व्हिडिओ तर तू मला सांग तुला काय पाहिजे, काय चुकतंय काय नाही, तुझ्या मनात काय आहे ते तू सांग एकदाचं, की काय आहे तुझ्या मनामध्ये. तू कधीच बोलत नाही, असं बोल ना, बिंदास बोल, बिंदास राहा ना, मन मोकळ्याने राहा ना. तू असं का राहतो की कुणाला काही सांगायचं नाही, गपचूप राहायचं? अहो तो आतमध्ये गेला ना तेव्हा सुद्धा आम्हाला किती दोन तीन दिवस आम्हाला माहिती नव्हतं की हा आतमध्ये आहे म्हणून, माहिती आहे का तुम्हाला? आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं. आम्हाला नंतर म्हणजे ह्यांनी सांगितलंसुद्धा नाही, घरच्यांना कळवलं पण नाही. नाही ते सहज माझ्या आईने बघितलं तेव्हा आम्हाला माहिती पडलं, तर आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं की असं काही प्रकरण झालं आहे म्हणून. एवढं ते प्रकरण खूपच मोठं होतं. आणि त्याची रेकॉर्डिंग आहे साहिल संग माझी बोललेली, मी तुम्हाला तो ती उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची रेकॉर्डिंग आहे ना मी ऐकवते. आईचा फोन आला होता त्याच्यामुळे व्हिडिओ कट झाला होता. तर असं ठीक आहे, मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते. ती रेकॉर्डिंग मी तुम्हाला ऐकवते उद्याच्या व्हिडिओमध्ये. बघा तुम्ही, बघा साहिल कसा बोलते. मला तर त्याच्या मनातलं काहीच कळत नाही, कदाचित तुम्हाला कळेल काही गोष्टी. तर ठीक आहे, चला मग जाते. बाय.